धार फाडूनही ज्यांनी स्वराज्याचा सूर्य उगवला, अशा छत्रपतींच्या मातेचा तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, माझ्या रणरागिणींनो आणि माझ्या तमाम मावळ्यांनो, होय, मी जिजाऊ बोलते. सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांची लाडकी लेक, स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या शहाजीराजांची अर्धांगिनी आणि ज्यांच्या नावाचा डंका आजही साता समुद्रा पार वाजतोय अशा छत्रपती शिवबांची आई. आज कित्येक वर्षानंतर मी तुमच्या समोर आली आहे. कशासाठी माहीत आहे? तुमच्याशी संवाद साधण्यासाठी, तुमच्या मनात पुन्हा एकदा स्वाभिमानाची ठिणगी टाकण्यासाठी. ज्यावेळी माझा जन्म झाला तो काळ मोठा कठीण होता. चहूकडे परकीय आक्रमणांचा हैदोस सुरू होता. आया बहिणींची आबरू सुरक्षित नव्हती. शेतकऱ्यांच्या हातातील नांगर रक्ताने माखला होता. मंदिरे पाडली जात होती. आपल्याच रक्ताची माणसा आपल्याच माणसांची रक्ताची नाती परकीयांच्या चाकरीत व्यस्त होती. हे पाहून माझं मन तिळतिळ तुटत. मनात एकच विचार येत होता, कधी संपणार हा अन्याय, कधी मिळणार माझ्या रयतेला हक्काचं राज्य. जेव्हा शिवबा माझ्या पोट पोटी आले, मी देवाकडे साकडं घातलं, हे जगदंबे, मला असा पुत्र दे जो या जुलमी राजवटीला गाडून सामान्यांचं राज्य उभं करेल. मी शिवबांना केवळ खेळणी दिली नाही, तर त्यांच्या हातात ढाल तलवारी दिल्या. रात्री त्यांना झोपताना परिकथा नाही, रामायण महाभारतातील शौर्यकथा सांगितल्या. मी शिवबांना सांगितले, शिवबा, परकीयांची चाकरी करण्यात कसली आली आहे प्रतिष्ठा? प्रतिष्ठा तर आपलं स्व आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्यात आहे. लोक मला विचारतात, अहो साहेब, तुम्ही शिवबांना काय मंत्र दिला हो? मी त्यांना एकच शिकवलं, न्याय. जो आपल्या आया बहिणीवर वाकडी नजर टाकेल, मग तो शत्रू असो वा आपला माणूस, त्याचे हातपाय छाटलेच पाहिजे. कान्होजी जेधे, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे असे हिऱ्यासारखे मावळे शिवबांना जोडता आले, कारण त्यांच्यावर झालेला संस्कार हा माणुसकीचा होता. आज मी आजूबाजूला पाहते, माझं मन सुन्न होतं. मला आजच्या माता भगिनींना विचारायचं आहे, आज आपल्या लेकी सुना सुरक्षित आहेत का? आजचा तरुण स्वराज्याच्या विचारांवर चालतो की व्यसनाच्या आहारी गेलाय? माझ्या लेकींनो, लक्षात ठेवा, केवळ नऊवारी साडी नेसून तुम्ही जिजाऊ होत नाही, तर अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द तुमच्या रक्तात असायला हवी. जिद्द आज आज प्रत्येक आईने आपल्या आपल्या मुलाला गुंठा मंत्री किंवा चाकरमानी करण्याऐवजी कर्तृत्ववान बनवण्यावर भर दिला पाहिजे. मला असा महाराष्ट्र हवा आहे जेथे शेतकरी आत्महत्या करणार नाही, जेथे स्त्रीला रात्री अपरात्री फिरायला भीती वाटणार नाही, जेथे प्रत्येक तरुण जेथे प्रत्येक तरुण हाताला काम घेऊन ताठ मानेने जगेल. हेच माझ्या हेच माझ्या स्वप्नातील खरं स्वराज्य असेल. जर शिवबांचे विचार तुमच्या रक्तात असतील ना, तर जगातली कुठलीही शक्ती तुम्हाला हरवू शकणार नाही. उठा, जागे व्हा आणि आपल्या कर्तृत्वाने जगाला दाखवून द्या की आम्ही जिजाऊंचे लेक आहोत, आम्ही जिजाऊंचे लेक आहोत. जाता जाता एवढंच सांगेन, जाता जाता एवढंच सांगेन, मराठा म्हणावे ज्याला ज्याचा आचार शिवरायांसारखा, मराठा म्हणावे ज्याला ज्याचा आचार शिवरायांसारखा, ज्याचा विचार जिजाऊंसारखा, ज्याचा बाणा सह्याद्रीसारखा, ज्याचा विचार जिजाऊंसारखा, त्याचा बाणा सह्याद्रीसारखा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! संभा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.